हे बघ, ही आपली सोडा बटाट्याचं कालवण आणि भाकरी तयार. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. हे काय आहे बघा, नॉनव्हेज खाणाऱ्यांना हे प्रत्येकाला माहिती असतंच. हे सोडे आहेत. सोडे म्हणजे काय, जसे आपण सुकट बोंबील वगैरे सुक्या मच्छीचे प्रकार असतात, तशी ही ओली कोळंबी जी असते ती सुकवलेली असते, त्याला सोडे म्हणतात. हे बघा, हे भरपूर जणांना माहिती असतात, नॉनव्हेज खाणाऱ्यांना तर हे नक्कीच माहिती असेल. ते आज ही सोड्याची भाजी करणार आहे मी, पण त्याआधी हे थोडेसे एक तासभर तरी पाण्यात घालून ठेवायला पाहिजे, कारण ते वाळलेले असतात ना, हे बघा अगदी कडक असतात. तर पाण्यात घालून ठेवते मी एक तासभर आणि नंतर मग आपण ही भाजी करू. दाखवते नंतर तुम्हाला. आधी पाणी घालून ठेवते, भिजू देते एक तासभर, नंतर दाखवते. हे बघा, चांगला एक तास झाला. हे सोडे मी पाण्यात घालून ठेवले होते, आता करायला घेते. ह्यातलं पाणी निथळून घेते. त्याच्यासाठी बघा मी एक कांदा घेतला आहे, टोमॅटो, हे वाटण घेतलं आहे आपलं नेहमीचं, कांदा, खोबरं, लसूण, कोथिंबीर वाटलेलं, आलं वगैरे त्यात सगळं करायला घेते मी भाजी. लसणाच्या पाकळ्या घालते 2-3, एक दालचिनीचा तुकडा घालते. कांदा टोमॅटो चांगलं परतलं, आता मसाले घालते. हा गरम मसाला आहे, एक चमचा घातला. हा आमचा घरातला मसाला आहे. हळद आणि काश्मीरी लाल मसाला. वाटण घालते आता त्यात. या वाटणामध्ये कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर सगळं घातलेलं असतं.
शिजायला वेळ लागतो, पाणी गरम घालणार आहे मी त्यात, म्हणून भिजत घालायला लागतं. मस्त शिजू द्यायचे चांगले. हे सोडे ही कोळंबी आपली असते ना, ती कोळंबी सुकवलेली असते. जसे बोंबील सुकवलेले असतात, सुकट, जवळा वगैरे. नॉनव्हेज खाणाऱ्यांना हे सगळं माहिती असतं, मलाही माहिती आहे, कारण आमच्या घरात हे सगळं बनतंच नेहमी. जरी मी खात नसले तरी हे सगळं करून देते मी, त्यामुळे मला माहिती आहे हे सगळं. आमच्या घरात आवडतं हे. 2 मिनटं झाकण ठेवते, मग पाणी घालते मीठ घालून. त्यात काही घालतात, म्हणजे कोणी वांगं घालतं, शेवग्याची शेंग घालतात. मी एक छोटासा बटाटा घालणार आहे त्यात. शेवग्याची शेंग, वांगं वगैरे नाही आवडत आम्हाला, बटाटा घालते. मीठ घालते. मस्त तेल सुटले बघा छान भाजीला. आता पाणी घालते त्यात. शिजायला वेळ लागेल त्याला, त्यामुळं पाणी जास्त घालते. बटाटा वगैरे ते शिजेपर्यंत पाणी आटेलच. चांगलं शिजू देते, मग दाखवते. बघते भाजी. मस्त अशी रसरशीत आपली बघा सोड्याची भाजी, सेम कोळंबीसारखी दिसते. कशी वाटली तुम्हाला आजची कोळंबी, सॉरी सोडा बटाट्याची भाजी? कमेंट करून सांगा. तुमच्याकडे बनते का हे तुम्हाला माहिती आहे, कोणाकोणाला माहिती आहे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.